श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आता बनवणार आहे मी Bread pizza. कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो. हे आपल्याला खूप शिजवायचं नाहीये, थोडंसंच फक्त परतून घ्यायचं आहे. या पद्धतीने कांदा टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. ब्रेड पिझ्झासाठी ब्रेड घेतलेला आहे. सॉस या पद्धतीने व्यवस्थित ब्रेडला लावून घ्यायचा आहे. बस पण जे आपण कांदा टोमॅटोचं केलं होतं ते ब्रेडवर लावून घ्यायचं आहे या पद्धतीने. चौघं ब्रेडवर लावून घेऊया. चौघं ब्रेडला आपण कांदा टोमॅटो पसरून घेतलेला आहे. आता आपण चीज टाकूया. चिली फ्लेक्स टाकून घेऊया. चिली फ्लेक्स, चिली पावडर आहे ही. या पद्धतीने चौघं ब्रेडवर टाकून घेऊया आपण. झटपटीत आणि पटकन होणारा हा पिझ्झा आहे. हे बेसिल हे याच्यावर हे बेसिल लीव्स हे याच्यावर आपण घेऊया. दीड मिनिटासाठी लावलंय. हे पहा, दीड मिनिट आपला झालेला आहे. हे पहा, चीज आपलं वितळून गेलेलं आहे. Bread pizza आपला तयार आहे. Bread pizza आपला तयार झालेला आहे.